ही सगळे म्हणतात ना तरुण पिढी बिघडत चालली बिघडत चालली, अजिबात नाही महाराज. त्या प्रत्येक गावामध्ये गणपतीची मिरवणूक आणि गणपती बाप्पाला थाटामाटामध्ये घेऊन जाणारी आमची 10 वर्षाची, 15 वर्षाची, 20 वर्षाची तरुण पोरं होती महाराज. आज तरुण पोरांना लोक म्हणतात बिघडली बिघडली, अजिबात नाही. हिंदू धर्मातला प्रत्येक सण साजरा करणारी ही तरुण पोरं आहेत. आज या गणपती बाप्पाची तयारी करत असताना किती कष्ट आहेत तुम्हाला माहीतच नाही महाराज. या खेड्यापाड्यात माहीत असेल माहीत नाही, मुंबई पुण्याच्या परिसरामध्ये जर तुम्ही गेलात तर 10-10, 5-5, 7-7, 8-8 वर्षाची पोरं हातामध्ये वर्गणीची पुस्तकं घेतात आणि प्रत्येकाच्या घरासमोर जातात, दादा वर्गणी द्या ना आमच्या बाप्पाला. पण आज आमची लोक त्या पोरांना टाळून काहीतरी बहाणा करून बाहेर निघून जातात. पण लक्षात ठेवा, गणपती बाप्पाची आणि आमच्या भगवती माते नवरात्रीची जर वर्गणी टाळाल ना महाराज, तर ती वर्गणी तुम्हाला दुसऱ्या दरवाजानं दवाखान्याची भरती करावी लागेल. आज पोरं सुद्धा एवढे सुंदर बसलेत ना महाराज, मी पोरांच्या जास्त नादी लागत नाही महाराज, पण पोरं आज कळाले मला मुलं आणि ही सगळे म्हणतात ना तरुण पिढी बिघडत चालली बिघडत चालली, अजिबात नाही महाराज. आज मला खरं मुलांचं महत्त्व कळालं. ज्यावेळेस मी मांजरसुंब्यापासून पुढं निघालो ना, पुढं आल्याच्या नंतर मसाजोग नावाचं गाव लागलं, तिथून पुढं केज नावाचं गाव लागलं, तिथून पुढं आंबेजोगाईपर्यंत आलो. मध्यंतरी जेवढी मोठाली गावं लागले ना, त्या प्रत्येक गावामध्ये गणपतीची मिरवणूक आणि गणपती बाप्पाला थाटामाटामध्ये घेऊन जाणारी आमची 10 वर्षाची, 15 वर्षाची, 20 वर्षाची तरुण पोरं होती महाराज. आज तरुण पोरांना लोक म्हणतात बिघडली बिघडली, अजिबात नाही. हिंदू धर्मातला प्रत्येक सण साजरा करणारी ही तरुण पोरं आहेत. आज हिंदू धर्मामध्ये कोणते सण राहिले चला बोला. हिंदू धर्मातल्या परंपरा किती खाली आली माहिती आहे तुम्हाला? सगळ्यात पहिल्यांदा आपल्या गावामध्ये त्या ठिकाणी वासुदेव येत होता. आता येतो का वासुदेव? नंदीवाला यायचा, येतो का नंदीवाला? आता आपल्या गावामध्ये सगळ्यात पहिल्यांदा त्या ठिकाणी गोसावी यायचा, आता येतो गोसावी अल्लक निरंजन करत पीठ मागायला? काही काही खेड्यापाड्यामध्ये येत असेल, पण ती परंपरा बंद होत चालली साहेब. आता जोगवा मागायची परंपरा सुद्धा हळूहळू लोप पावत चालली आहे. फक्त या महाराष्ट्रामध्ये हे गणपती उत्सव, नवरात्र उत्सव, हे वारकरी संप्रदायाचे सप्ते, हे सगळं जो काय चाललेलं आहे ना, हे तरुणांच्या माध्यमातून चाललेलं आहे. आमचा प्रत्येक तरुण हे सगळं सोबत घेऊन चलत राहतोय. आज या गणपती बाप्पाची तयारी करत असताना किती कष्ट आहेत तुम्हाला माहीतच नाही महाराज. या खेड्यापाड्यात माहीत असेल माहीत नाही, मुंबई पुण्याच्या परिसरामध्ये जर तुम्ही गेलात तर 10-10, 5-5, 7-7, 8-8 वर्षाची पोरं हातामध्ये वर्गणीची पुस्तकं घेतात आणि प्रत्येकाच्या घरासमोर जातात, दादा वर्गणी द्या ना आमच्या बाप्पाला. पण आज आमची लोक त्या पोरांना टाळून काहीतरी बहाणा करून बाहेर निघून जातात. पण लक्षात ठेवा, गणपती बाप्पाची आणि आमच्या भगवती माते नवरात्रीची जर वर्गणी टाळाल ना महाराज, तर ती वर्गणी तुम्हाला दुसऱ्या दरवाजानं दवाखान्याची भरती करावी लागेल.
कधीतरी याचं भान आपण ठेवलं पाहिजे. आणि पोरं जरा, मी पहिला शिक्षक आहे महाराज, पोरं लई अवघड असतात, आगाऊ बी तितकेच असतात. मी एकदा शिकवायला शाळेमध्ये उभा राहिलो आणि मला एक आमच्या वर्गामध्ये चांगला पोरगा होता, त्यांना एक पुरणपोळीचा डब्बा आणला होता. मी त्याला म्हणलं, नाऱ्या डब्यामध्ये काय आणलं रे आज? <laughs> तो म्हणला पुरणपोळी आणली महाराज. मी म्हणलं, नाऱ्या मग खाऊ का रे मी ही पुरणपोळी? तो म्हणला, सर 100% हा डब्बा तुमच्यासाठीच आणलाय, खाऊन टाका ना. मी म्हणलं, घरी गेल्यावर आईला काय सांगशील रे? म्हणला, सांगून टाकीन कुत्र्याने खाल्ला म्हणून.